शेतकरी मित्रांनो नमस्कार. खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, गणेश पाटलांकडे परत टॉपच्या एच एफ गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे. तर पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मापाच्या आणि एकदम गॅरंटीच्या गाई यांच्याकडे विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये मित्रांनो, एकदम क्वालिटी बाज गाई आहेत मित्रांनो. कमीत कमी पंचवीस प्लस दुधाच्या गाई आहेत आणि गाभण गाईच्या अंगाची सडाची बोली असते यांच्याकडे. तर मित्रांनो, घरगुती गोठ्यातल्या गाई आहेत. तुम्हाला जर अशा गाई खरेदी करायच्या असेल तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे, यांच्याकडे जाऊन तुम्ही न नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, मंगळवार आणि बुधवार तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केटमधून गाई खरेदी करून देतील आणि आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. गायींची क्वालिटी पाहू शकता आपण, मोठ्या मापाच्या गाई आहेत. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आपण दाखवतोय मित्रांनो. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही समक्ष एकदम गॅरंटीच्या गाई नक्की खरेदी करा. एक एक गाय तुम्हाला दाखवतोय, पाहू शकता आपण या ठिकाणी. गाईची क्वालिटी पहा, गाईची साईज पहा मित्रांनो. शंभर टक्के पंचवीस प्लस दुधाच्या दोघा टाईमला देणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर व्यवहार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र, एम पी, गुजरात, हैदराबाद असे बरेच राज्यातून शेतकरी बांधव यांच्याकडे येत आहेत. तर मित्रांनो, यांच्याकडे राहण्या खाण्याची व्यवस्था पण असते. शिर्डीमध्ये जेवणाची व्यवस्था ते राहण्याची व्यवस्था पण असते. तर शेतकरी बांधवांना गाडी बनवून देतात, पावती बनवून देतात, कशाचा प्रॉब्लेम येत नाही शेतकरी बांधवांना. तुम्हाला पण अशा विश्वासू आणि चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल तर यांच्याकडे जाऊन समक्ष खरेदी करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.